नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल BK M P स्टडीमध्ये. तर अतिशय आनंदाची बातमी आहे मित्रांनो, नवीन जाहिरात निघालेली आहे. तर ज्या विद्यार्थ्यांची मित्रांनो दहावी झालेली आहे तर त्यांच्यासाठी सुवर्णसंधी आहे. तर गट ड साठी मित्रांनो ही जाहिरात आहे. तर संपूर्ण तुम्हाला माहिती सांगणार आहे, कोणत्या जागा आहेत मित्रांनो, फॉर्म भरण्याची डेट, पात्रता सर्व सांगणार आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांची दहावी झालेली आहे ते विद्यार्थी मित्रांनो पात्र आहेत. तर कालच मित्रांनो नऊ तारखेला मित्रांनो याची अपडेट आलेली आहे, प्रसिद्धीपत्रक आलेलं आहे. आणि खरं म्हणजे मित्रांनो ही जाहिरात अगोदरच आलेली होती, पण फॉर्म भरणे चालू झालेले नव्हते. तर त्याचंच मित्रांनो फॉर्म भरण्याची डेट प्रसिद्धीपत्रक काढून तर मित्रांनो जाहीर करण्यात आलेली आहे. तर राजर्षी छत्रपती शाहू महाराज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व छत्रपती प्रमिला राजे सर्वोपचार रुग्णालय कोल्हापूर अधिष्ठाता कार्यालय शेंडा पार्क कोल्हापूरची मित्रांनो ही जाहिरात आहे. तर ही जाहिरात वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग मंत्रालय मित्रांनो मुंबई या अंतर्गत आहे. तर पहा प्रसिद्धीपत्रकात काय म्हटलं आहे, तर सर्व तुम्हाला माहिती सांगणार आहे मित्रांनो. परीक्षा कोण घेणार आहे, किती जागा आहे ते सर्व तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. राजर्षी छत्रपती शाहू महाराज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व छत्रपती प्रमिला राजे सर्वोपचार रुग्णालय कोल्हापूर या संस्थेमधील गट ड मित्रांनो गट ड साठी ही जाहिरात आहे. संवर्गातील सरळ सेवेतील रिक्त पदे भरणे बाब बाबतच्या जाहिरातीमधील सुधारित वेळापत्रक प्रसिद्ध करण्याबाबत, तर सुधारित वेळापत्रक हे प्रसिद्ध झालेलं आहे. तर पहा प्रशासकीय कारणास्तव ऑनलाईन अर्ज स्वीकृती दिनांक एकतीस दहा दोन हजार चोवीसपासून सुरू झाली नसून सुधारित वेळापत्रक खालीलप्रमाणे आहे. तर याची मित्रांनो जाहिरात अगोदरच सुरू झालेली होती, त्याची डेटही आलेली होती, पण तेव्हा मित्रांनो फॉर्म भरणे चालू झालेले नव्हते. प्रसिद्धीपत्रक काढून नवीन वेळा वेळापत्रक जाहीर झालेलं आहे आणि आजपासूनच म्हणजे अकरा एक दोन हजार पंचवीसपासून मित्रांनो फॉर्म भरण्याला चालू होईल आणि लास्ट जी डेट आहे याची एकतीस एक दोन हजार पंचवीस असेल. हे मित्रांनो पॉईंट तुम्ही नोट करून घ्या. तर वेळापत्रकामध्ये म्हणजे, म्हणजे मित्रांनो काही जर बदल जर झाला तर याबाबतची माहिती डब्ल्यू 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 मित्रांनो हे संकेतस्थळ दिलेलं आहे, यावर प्रसिद्ध करण्यात येईल. म्हणजे काही अडचणी आली, काही तांत्रिक अडचणी किंवा मित्रांनो काही बदल झाला तर या संकेतस्थळावर मित्रांनो प्रसिद्ध करण्यात येईल. आणि तसेच मित्रांनो तसेच ऑनलाईन अर्ज करण्यासाठीची link I B P S online म्हणजे मित्रांनो तुमची परीक्षा जी आहे I B P S घेणार आहे. तर मित्रांनो सविस्तर याची माहिती आपण घेणार आहोत, सविस्तर जाहिराती पाहणार आहोत. तर पहा न जी जागा आहे त्याच्याबद्दल ही माहिती घेणार आहोत. तर पहा तर पहा मित्रांनो याच्या ज्या जागा ज्या होत्या ते मित्रांनो ही जाहिरात अगोदरच निघालेली होती. तर यासाठी प्रयोगशाळा परिचर महाविद्यालय मित्रांनो संस्थेचे नाव कुठे मित्रांनो ही जागा भरायची आहे त्याचे दिलेलं आहे. तर कोणकोणत्या जागा मित्रांनो ही पहा, अगोदरच ही जाहिरात निघालेली होती, फक्त फॉर्म भरण्याचं मित्रांनो राहिलेलं होतं. तर आजपासून फॉर्म भरण्याला चा चालू होईल आणि त्याचंच प्रसिद्धीपत्रक आलेलं आहे.
तर पहा कोणकोणत्या याची पेमेंट स्केल येथे दिलेली आहे आणि जागेमध्ये मित्रांनो थोडा बदल झालेला आहे, जास्त झालेला नाही. तर पहा कोणकोणते पदे आहेत. तर प्रयोगशाळा परिचर, शिपाई, महाविद्यालय. तर मित्रांनो ह्या सर्व जागा ज्या दहावीवर भरल्या भरण्यात येणार आहेत गट डचे आहेत. तर यासाठी पहा मदतनीस, रुग्णालय, क्ष किरण परिचर आणि येथे मित्रांनो कोणत्या संस्थेमध्ये भरायचे पदे ते येथे डिटेल दिलेले आहे दिलेला आहे. आणि येथे मित्रांनो पेमेंट स्केल त्यासाठी काय राहणार आहे ते आहे. तर मित्रांनो दहावीवरती तुम्हाला सरकारी जॉब भेटणार आहे. तर पहा शिपाई, परि प्रयोगशाळा परिचर, रक्तपेढी परिचर, अपघात सेवक, बाह्य रुग्ण सेवक, तर कक्ष सेवक. तर मित्रांनो असे एकूण दहा मित्रांनो दहा पदे असे संवर्गासाठी मित्रांनो भरण्यात येणार आहेत. तर पहा येथे आरक्षणाबद्दल ही मित्रांनो येथे येथे डिटेल माहिती दिलेली आहे, ते तुम्ही पाहून घेऊ शकता. आणि महत्त्वाचे मित्रांनो या फॉर्म भरण्यासाठी कोणची माहिती आहे ते ते आपण महत्त्वाचे पॉईंट बघणार आहोत. अनाथ आरक्षण, प्रकल्पग्रस्ताचे आरक्षण, मित्रांनो येथे डिटेल माहिती दिलेली आहे. तर पहा शैक्षणिक अर्हता, तर यासाठी जाहिरातीमधील नमूद पदांसाठी अर्ज करणे कामी जाहिरात प्रसिद्ध दिनांकाच्या रोजी उमेदवारांनी पुढीलप्रमाणे शैक्षणिक अर्हता पूर्णतः धारण करणे आवश्यक आहे. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे दहावीवरती हे जागा भरल्या जाणार आहेत, गट ड साठी आहेत. तर पहा शैक्षणिक अर्हता काय आहे. महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग यांच्याकडील दिनांक सहा जून दोन हजार स सतराच्या अधिसूचनेनुसार उमेदवार कोणत्याही शासन मान्यता प्राप्त माध्यमिक शालांत परीक्षा म्हणजेच दहावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. सर्व पदांकरिता सामायिक अर्हता राहील. तर प्रयोगशाळा परिचर पदासाठी माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा एस एस सी शास्त्र वि म्हणजेच विज्ञान विषयासह उत्तीर्ण केलेली असावी प्रयोगशाळा परिचर पदासाठी. तर मराठी भाषेचे ज्ञान तुम्हाला आवश्यक आहे. माजी सैनिक सैनिकांच्या शैक्षणिक अर्हताबद्दल इथे माहिती आहे. तर जवळजवळ मित्रांनो तुम्हाला दहावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. तर पात्रता भारतीय नागरिकत्व आहे. वयोमर्यादा पहा, येथे वयोमर्यादा पदनाम तर सर्व पदांसाठी येथे दिलेले आहे. तर महिलांसाठी अठरा ते अडतीस वर्ष असेल. तर माजी सैनिकांसाठी सेवा कालावधी प्लस तीन वर्ष, तथापि उच्चतम वयोमर्यादा पंचेचाळीस असेल. तर मागासवर्गीय खेळाडू, अनाथ, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक यांसाठी अठरा ते त्रेचाळीस वर्ष असेल वयोमर्यादा. तर प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त यांच्यासाठी अठरा ते पंचेचाळीस वर्ष वयोमर्यादा आहे. अंशकालीनसाठी अठरा ते पंचावन्न वर्ष, सर्वसाधारण मित्रांनो अठरा ते अडतीस वर्ष वयोमर्यादा असेल.
इथे वयोमर्यादा डिटेलमध्ये दिलेली आहे. तर परीक्षेचे स्वरूप पहा. परीक्षेचे नाव तर मित्रांनो गट ड वर्ग चार समकक्ष पदे आहेत. तर यासाठी मित्रांनो परीक्षा कालावधी एकूण दोन तास असेल, म्हणजेच एकशे वीस मिनिटे. तर मराठीसाठी परीक्षेचे स्वरूप पहा. मराठीसाठी प्रश्न पंचवीस गुण पं पन्नास, इंग्रजीसाठी प्रश्न पंचवीस गुण पन्नास, सामान्य ज्ञानासाठी प्रश्न पंचवीस गुण पन्नास, तर बौद्धिक चाचणीसाठी ही बौद्धिक चाचणी व किंवा अंकगणित यासाठी प्रश्न पंचवीस आणि गुण पन्नास असे एकूण प्रश्न शंभर आणि गुण दोनशे असतील. तर मित्रांनो महत्त्वाचे जे पॉईंट आहे ते आपण क्लिअर केलेले आहेत. तर पहा इथे डॉक्युमेंट कोणकोणते लागणार आहेत ते तुम्ही पाहू शकता. तर पहा आवश्यक जे परीक्षा शुल्क आहे ते खुल्या प्रवर्गासाठी एक हजार आणि राखीव प्रवर्गासाठी मित्रांनो नऊशे रुपये फीस असेल. तर मित्रांनो नक्की तुम्ही फॉर्म भरा. दहावी ज्या विद्यार्थ्यांची दहावी झालेली आहे तर मित्रांनो जवळजवळ सर्वांची दहावी झालेली असते, त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी मित्रांनो चांगली जाहिरात आहे. नक्की तुम्ही फॉर्म भरा आणि माहिती आवडली असेल तर नक्की एक लाईक करा आणि चॅनलला मित्रांनो अशाच माहितीसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.